सिग्नल नहीं जाएगा, ऑपरेशन स्टार्ट नहीं होगा, तो हमें वरिष्ठों से उनके बात करनी है, यहाँ का उन्हें रिपोर्टिंग करना है, तो कृपा करके सहयोग कीजिए. ये ट्रेन इव्हनिंग क्या म्हणून तेच सांगतोय, लवकरात लवकर या ट्रेन सुरू होण्यासाठी इथला जो काही आहे मुआवना करून आम्ही पटकन त्यांना अहवाल देतो आहे, त्यांच्याशी बोलतो आहे, जेणेकरून हे ऑपरेशन पटकन सुरू होतील. माध्यमांनी कृपया सहकार्य करावं. आपण पाहताय अतिशय आम्ही समजूतदारपणे सगळ्यांना समजावलं आणि शेवटी 5 मिनिटांमध्ये आम्ही हे मॉब जो आहे तो क्लिअर केलेला आहे, ट्रॅक क्लिअर केलेला आहे आणि हा ट्रॅक क्लिअर झाला ही माहिती आता रेल्वे ऑपरेशन्सला देणं गरजेचं आहे, जेणेकरून हे ऑपरेशन लवकर सुरू होतील आणि सध्या ते महत्त्वाचं आहे, सध्या ते महत्त्वाचं आहे.
तर आपल्यासोबत निखिल चव्हाण आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. निखिल, तू देखील त्याच ठिकाणी आहेस ज्या ठिकाणी लाठीचार्ज झालेला आहे. आत्ताच काही वेळापूर्वी पोलिसांनी देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे की आम्ही संपूर्ण जो मॉब होता तो तिकडनं हटवलेला आहे. आता बदलापूर स्टेशन बाहेर सध्या काय परिस्थिती बघायला मिळते, कारण आंदोलक बदलापूर स्टेशन बाहेर पडले.
नक्की थोड्या वेळापूर्वीच या ठिकाणी आहे तो लाठीचार्ज झाल्याच्या नंतर सर्व आंदोलनकर्ते आहेत ते आता स्टेशन परिसरातून बाहेर गेलेले आहेत. पोलिसांनी प्रत्येक आंदोलनकर्त्याला या ठिकाणाहून स्टेशन स्थानक परिसरातून बाहेर काढलेला आहे. या ठिकाणी मोठा जमाव आहे तो जमलेला होता आणि जमावाच्या मागण्या देखील त्याचप्रमाणे सकाळपासूनच लागून धरलेल्या होत्या. त्यानंतर हा जमाव हटवण्यासाठी ही लाठीचार्ज केल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर प्रतिकात्मक या ठिकाणी दगडफेक देखील झालेली आहे. आता आपण पाहू शकतो सर्व परिसर जर पाहिला तर याच रेल्वे स्थानकावरती एकही आंदोलनकर्ता आपल्याला पाहायला मिळत नाहीये. पोलिसांकडून स्टेशन परिसरामध्ये सर्च ऑपरेशन आहे ते केलं जात आहे आणि आंदोलनकर्ते कुठे लपून बसले आहेत का हे देखील पोलीस आता शोधून काढत आहेत. संपूर्णपणे जमाव या ठिकाणी हटवून स्टेशन परिसरात मात्र शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जातो. आपण पाहू शकतो महिला पोलीस देखील या ठिकाणी आहेत, ज्या महिला आंदोलनकर्त्या होत्या त्यांना शोधत आहेत. काही महिला आंदोलनकर्त्यांना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेलं आहे, तर बाकीच्या आंदोलनकर्त्यांना आहे ते देखील या ठिकाणी हटवून जे आंदोलनकर्ते आहेत ज्यांनी पोलिसांवरती दगडफेक केलेले आहे त्या आंदोलनकर्त्यांना शोधून आता या ठिकाणी पोलीस घेऊन येत आहेत. परंतु स्टेशन बाहेरच्या परिसरात पाहिलं तर मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त हा लावण्यात आलेला आहे, कारण ह्या स्थानक परिसरातून दगडफेक झाल्याच्या नंतर स्टेशनच्या बाहेरून देखील ही दगडफेक आहे ती करण्यात आलेली होती आणि पोलिसांकडून आता प्रत्येक प्लॅटफॉर्मवरती जाऊन चारही प्लॅटफॉर्मवरती पोलीस आहेत ते आंदोलनकर्ते कुठे लपून बसलेत का हे देखील शोधतात. पोलिसांच्या माध्यमातून अधिकारी वर्गाने देखील सांगितलेले आहे आमच्या कर्मचाऱ्यांशी बोलून आम्ही जी पुढची प्रतिक्रिया आहे ती देणार आहे. परंतु आता स्टेशन स्थानक परिसरामध्ये फक्त पोलीस या ठिकाणी उपस्थित आहेत, माध्यम प्रतिनिधी आहेत, परंतु आंदोलनकर्ते या ठिकाणाहून आहेत त्यांना बाहेर काढण्यात आलेला आहे. Back to studio.
Nikhil, आता खरं तर आपण बघितलं होतं की सकाळपासून खरं तर आंदोलन सुरू असल्यामुळे अनेक रेल्वे गाड्या खोळंबलेल्या होत्या. आता या आंदोलकांना बाहेर काढल्यानंतर ही रेल्वे सेवा पुन्हा सुरळीत होण्याची काही चिन्ह दिसत आहेत का?
आता एकही आंदोलनकर्ता आहे तो या स्टेशन स्थानक परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीये, परंतु रेल्वेने अशी अजूनपर्यंत कुठलीही अधिकृत घोषणा आहे ती केलेली नाहीये की या ठिकाणाहून रेल्वे आहे ती जाणार आहे. आपण CST पासून पाहिलं तर डाऊन साईडला येणाऱ्या सर्वच गाड्या आहेत त्या डिले आहेत आणि त्यानंतर अंबरनाथ ते कर्जत हा रेल्वे प्रवास देखील बंद करण्यात आलेला होता. कल्याणपासून मोठ्या प्रमाणात स्टेशन परिसरामध्ये ही जी गर्दी आहे ती पाहायला मिळत होती, परंतु प्लॅटफॉर्मवरती बदलापूर स्थानकामध्ये आता कुठलीही रेल्वे सुविधा आहे ती सुरू करण्यात आलेली नाहीये. या ठिकाणचा सर्व परिसर आहे तो शांत झाल्याच्या नंतरच रेल्वे आणि पोलीस एकत्र मिळून हा जो निर्णय आहे तो पुढचा निर्णय घेतील, परंतु तुर्तास रेल्वे स्थानकावरती आता सर्व ठिकाणी पोलीस आहेत ते तैनात करण्यात आलेले आहेत, परंतु या ठिकाणी रेल्वेची घोषणा आहे ती अजूनपर्यंत करण्यात आलेली नाही. रेल्वे कधीपर्यंत सुरू होते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल, परंतु स्थानक परिसरामध्ये आता आंदोलनकर्त्यांना मात्र बाहेर काढण्यात आलेलं आहे.
निखिल, काही दृश्य आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय, की एका बाजूनं आंदोलक जे आहे ते दगडफेक करतायत, दुसऱ्या बाजूने लाठीचार्ज सुरू आहे आणि दुसरीकडे आपण बघतोय तर पोलीस देखील काही दगडफेक करताना दिसले आहेत.
Back to studio.
या संपूर्ण घडामोडींवर खरं तर निखिल आपलं लक्ष असणार आहे, तुम्ही आपल्यासोबत असेच जोडलेले राहा. पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.